नमस्कार मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण आतापर्यंत माझा चेहरा न पाहता आपण बऱ्याच कारखान्याचे अपडेट घेतलेले आहे. पण आज मी प्रत्यक्षात कारखान्याचे अपडेट देताना पहिला चेहरा फेस व्हिडिओ काढत आहे. तर आजच्या अपडेट म्हणजे राज्यातील आज आपण दोन साखर कारखान्याचा अपडेट घेणार आहे, ज्या कारखान्यांनी पहिल्या 15 दिवसाचे हप्ते हे ऊसाचे बिल हे काढलेले आहे. अशा दोन कारखान्याचा आज आपण अपडेट घेणार आहोत. यामध्ये पहिला कारखाना म्हणजे सातारा जिल्ह्यातील कृष्णा साखर कारखाना. या कारखान्याने आता पहिल्या 15 दिवसाच्या ऊसाच्या बिलाचा हप्ता हा काढलेला असून 3500 रुपये टन याप्रमाणे पहिल्या 15 दिवसाचे ऊसाचे बिल हे काढण्यात आलेले आहे. यामध्ये आतापर्यंत होणारी ही रक्कम 70 कोटी 54 लाख रुपये असून ही रक्कम आता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेली आहे. सातारा जिल्ह्यातील हा आघाडीचा कारखाना असून हा हप्ता देण्यासाठीही या कारखान्याने आता आघाडी घेतलेली आहे. 2024-25 या ऊसगाळप हंगामासाठी या कारखान्याने 3500 रुपये हा भाव जाहीर केला होता आणि त्याप्रमाणे 3500 रुपयाप्रमाणे आता शेतकऱ्याच्या खात्यावर हे पहिले 15 दिवसाचे पैसे हे जमा करण्यात आलेले आहेत. त्याबरोबरच आता दुसरा साखर कारखाना म्हणजे नेवासामधील पंचगंगा शुगर कारखाना. या कारखान्याने देखील आता पहिल्या 15 दिवसाचे हे हप्ता हा म्हणजे ऊसाचे बिल हे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केलेले आहे. हे ऊस बिल आता पहिल्या 15 दिवसाचे, पण या कारखान्याने या ऊस बिलात दोन भाग केलेले आहेत. म्हणजे 265 जातीच्या ऊसासाठी 3050 रुपये आणि इतर जातीसाठी 3150 रुपये असा भाव हा दिलेला आहे. म्हणजेच या कारखान्याने 265 या जातीसाठी 100 रुपये हा भाव कमी दिलेला आहे आणि इतर जातीसाठी मात्र 3150 रुपये हा प्रतिटन शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केलेला आहे. हे ऊस बिल 1 ते 15 नोव्हेंबर मध्ये आलेल्या ऊसाच्या बिलासाठी हे ऊस बिल काढण्यात आले आहे. तर अशा प्रकारे आज आपण पंचगंगा शुगर आणि कृष्णा साखर कारखाना असं हे दोन अपडेट आज आपण पाहिलेले आहे. तर इतर काही अपडेट आल्यास आपण त्याबद्दलची माहिती नक्कीच घेऊया. तोपर्यंत पुन्हा भेटूया. धन्यवाद.